नमस्कार. काहीही झालं तरी सुद्धा रमाला माईचं सगळं सत्य खणून काढायचं असतं, पण त्याचसोबत तिने ठरवलेलं असतं की काही झालं तरी या इरावतीचं काय सत्य आहे हे तर मला जाणून घ्यावंच लागेल. म्हणून ती त्या साहिलच्या घरी पोहोचलेली असते. तेव्हा मात्र त्याची आई खूप मोठमोठ्याने ओरडते. ती म्हणते, नाव घ्यायचं नाही त्या बाईचं, त्या बाईमुळेच त्या बाईमुळे माझा पोटचा मुलगा माझ्यापासून कायमचा दूर गेला. नाही ना त्या इरावतीला मी धडा शिकवला तर बघ. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही असं का बोलताय, तुम्ही प्लीज असं नका ना बोलू. त्यावेळेला लगेच ती बोलते, मग काय बोलणार, अगं या इरावतीच्या नादाला जर का माझा मुलगा लागला नसता तर कदाचित माझा मुलगा जिवंत असता, पण बघितलं शेवटी काय झालं ते. आणि ती चक्क रमाला घराबाहेर काढते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्यानी साई बोलतो, रमा अहो तुम्हाला समजलं का, म्हणजे इरावती आत्या आणि त्या साहिलचं एकमेकांवरती प्रेम असणार आणि हे पार्वती आजींना काही केलं पटलं नसणार, म्हणून पार्वती आजींनी तिचा आईचा गेम केला आणि त्या साहिलला कायमचं या जगातूनच संपवलं. त्यावेळेला लगेच रमा बोलते, नाही पार्वती आजी एवढ्या खालच्या थराला जाणार नाही, कारण पार्वती आजी एवढ्या खालच्या थराला जाऊन कुणालाही मारण्याचा विचार नाही करू शकत. तेव्हा लगेच साई बोलतो, माफ करा रमा, खरं सांगायचं तर मनाला पटत नाही हे. अहो त्यांनी तुमचा जीव घेण्याचा कितीतरी वेळा प्रयत्न केलाय, एवढंच काय तर तुम्हाला तर या जगातून नाहीसं करण्याचा प्रयत्न केलाय, तरी सुद्धा तुमचा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यावेळेला रमा बोलते, खरं सांगू का साईस, माणूस बदलतो असं मला वाटतं. त्यावेळेला साई बोलतो, हो नक्कीच माणूस बदलतोच, पण माणसं बदलण्यासारखी त्या लायकीची पाहिजेत आणि तरच ती बदलत असतात, पण तुमची पार्वती आजी त्या लायकीची बाईच नाहीये. हे ऐकून मात्र रमा बोलते, साई मला कळतंय तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, मला समजतंय, पण प्लीज तुम्ही माझ्या बाजूने ठामपणे उभं राहा. तेव्हा लगेच साई स्वतःशीच बोलतो, रमा तुमच्यावरती मनापासून प्रेम करतो मी आणि मला तुमच्या बाजूने ठामपणे उभं राहायचं आहे. खरं सांगू का रमा, मला कधीच तुम्हाला माझ्यापासून दूर जाऊ द्यायचंच नाही. रमा एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला त्या बाईचा भूतकाळ खणून काढावाच लागेल. तेव्हा मात्र रमा बोलते, त्याची काळजी करायची गरज नाही, माझ्यात तर आता कसलीच ताकद राहिली नाही, पण काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही, मी त्या इरावतीचा भूतकाळ खणून काढणारच. आणि त्या इरावतीला नाही ना धडा शिकवला तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही. ती इरावती मुद्दामून हे सगळं बदला घेण्यासाठी करते, पण तिला समजतच नाही ती काय वागते. त्यावेळेला साई बोलतो, रमा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा आपल्याला त्या इरावतीचा खरा चेहरा पार्वती आजींसमोर आणायचा आहे. रमा, तुम्ही जर का पार्वती आजींना सर्व गोष्टी सांगितल्या तर कदाचित सगळं काही व्यवस्थितच होईल. रमा प्लीज विचार करा. त्यावेळेला रमा बोलते हो. आणि रमाने पार्वती आजीला फोन केलेला असतो. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, तू मला कशाला फोन केलास? त्यावेळेला लगेच रमा बोलते, पार्वती आजी प्लीज तुम्ही मला लवकरात लवकर भेटायला या. आपल्या घराचं जर का भलं तुम्हाला पाहिजे असेल तर प्लीज तुम्ही मला भेटायला आलात तर बरं होईल. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हे बघ माझा तुझ्यावरती विश्वास नाही. त्यावेळेला रमा पार्वती आजीला बोलते, पार्वती आजी खरं सांगू का, स्वतःच्या मनाला विचारा, मी आपल्या घराचं कधी वाईट चिंतेन? आपल्या घराला काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून तर मी तुम्हाला भेटायला बोलवते ना, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला पार्वती आजी स्वतःचीच बोलते, रमा आजपर्यंत कधीच विचित्र वागलेली नाही आणि खरं सांगायचं तर रमा घरच्यांचा विचार करणारी आहे. नक्कीच काहीतरी तिला अशी गोष्ट माहिती आहे, कदाचित आमचं घर त्यामुळे धोक्यात येऊ शकतं. तेव्हा मात्र रमा मोठ्याने बोलते, पार्वती आजी प्लीज येताय ना भेटायला? त्यावेळेला पार्वती आजी बोलते हो. इकडे साई रमाला म्हणत असतो, तुम्हाला खरंच वाटतं की ती म्हातारी खरोखर तुमच्यावरती विश्वास ठेवेल? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, साई असं नाही बोलायचं, तुम्ही मगासपासून तिला पार्वती आजी बोलत होतात आणि आता असं उद्धटपणे का बोलताय? त्यावेळेला लगेच साई बोलतो, काय ना रमा, तुमचा या गोष्टीवरती विश्वास असेल पण माझा नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टींचा विषय वाढवायचा नाही. माझ्यासाठी त्या घरात जाणं माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण मला त्या घरात जायचं आहे. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला कशाला काळजी करायला पाहिजे. रमा फक्त तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा की कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करायच्या आहेत. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. रमा मोठ्याने बोलते, पुरे, आता या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आणि या गोष्टी आता मला वाढवायच्याच नाही आहेत. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. इकडे पार्वती आजी रमाला भेटण्यासाठी आलेली असते. त्यावेळेला रमा पार्वती आजीला बोलते, मला माहिती होतं तुम्ही येणार ते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हे बघ मला मुद्द्याचं बोलायला आवडतं, प्लीज का जे काही असेल ते मुद्द्यावरती ये. तेव्हा लगेच रमा बोलते, मला सुद्धा आडून आडून बोलायला नाही आवडत पार्वती आजी, मला सुद्धा मुद्द्याचंच बोलायला आवडतं आणि मुद्द्याचंच बोलते. ऐकायचं आहे तुम्ही इरावती आत्यांच्या बाबतीत काय केलं होतं? इरावती आत्यांचं कुणावरती प्रेम होतं का?
तेव्हा पार्वती आजी एकदम गप्प बसते आणि मोठ्याने बोलते, याच्याशी तुझा काय संबंध? तू काय या गोष्टीमध्ये पडतेस? आणि मला या गोष्टीबाबतीत तुझं काहीच ऐकायचं नाही. आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज प्लीज नीट विचार कर आणि बोल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, पार्वती आजी तुम्हाला नाही माहिती, तुम्ही त्या साहिलला मारलं म्हणूनच इरावती आत्या तुमचा बदला घ्यायला आल्यात, तुम्हाला सगळ्यांना रस्त्यावरती आणायला आल्यात. तुमची प्रॉपर्टी तुमच्या नावावरती नाही तर त्या इरावती आत्यांच्या नावावरती आहे. हे ऐकून लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला रमा बोलते, हो मी जे काही बोलते ना ते योग्यच आहे, तुम्हाला ऐकायचं आहे. आणि मग रमा स्वतःजवळचा व्हिडिओ पार्वती आजीला ऐकवते. तेव्हा मात्र पार्वती आजी डोक्याला हात लावते आणि बोलते, मी जे काही केलं ते माझ्या मुलीच्या सुखासाठी केलं. माझ्या मुलीचं सुख मला महत्वाचं होतं. जर का ते सुख तिला मिळालं नसतं तर कदाचित मला वाईट वाटलं असतं. खरं सांगायचं तर तो ते मुलगा तिच्या लायकीचाच नव्हता. तेव्हा लगेच रमा बोलते, हे ठरवलं तुम्ही का? त्यांना सुद्धा त्यांच्यावरती विश्वास असणारच ना. पण पार्वती आजी तुम्ही त्या मुलाला संपवलं. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, रमा तुला वाटत असेल कदाचित, पण कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही व्यवस्थित करायचं आहे. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. लवकरात लवकर हे सगळं थांबलंच पाहिजे, नाहीतर मी चुकून सुद्धा तुझ्याशी या विषयावर बोलणार नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी मला आपलं घर बर्बाद झालेलं नको आहे, ते एकत्र राहिलेलंच पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण प्लीज समजून घे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच खुश असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे रमा, या बाबतीत माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू जे काही करशील ते योग्यच करणार. तेव्हा रमा बोलते, पार्वती आजी चला तर मग आपण हात मिळवणी करूया आणि या इरावती आत्याला आणि माहीला धडा शिकवूया. त्यावेळेला पार्वती आजी स्वतःशीच बोलते, माहीला तर मला घराबाहेर नाही काढायचं, पण इरावतीला घराबाहेर काढण्यासाठी या रमाची मला मदत घ्यावीच लागेल. मग हिला कसं फाट्यावर मारायचं ते मी बघेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमाच्या लक्षात येईल का पार्वती आजीचा हा डाव? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.